रात्र शांत होती. रस्ते निर्जन वाटत होते आणि मी पुण्याहून मंचरला जात होतो. माझ्या गाडीच्या हेडलाइट्ससमोर दूरवर एक गट चालत असल्याचे अस्पष्ट दिसत होते. पहिल्यांदा मला वाटले हे काही साधे प्रवासी असतील. पण जसे जवळ गेलो तसा त्या गटाच्या तालबद्ध चालण्यातून, हातातल्या पताकांमधून आणि ओठांवरच्या गाण्यांमधून एक अद्भुत शक्ती जाणवली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा आवाज रस्त्यावर घुमत होता. मी गाडी थांबवली आणि गटाच्या बाजूने चालत असलेल्या एका वृद्ध व्यक्तीजवळ गेलो. काका, तुम्ही सर्व कुठे चाललाय? मी विचारले. त्यांनी हसून उत्तर दिले, मुला, आम्ही वारीकरी आहोत. संत ज्ञानेश्वरांच्या समाधीस्थळ आळंदीला चाललोय. ही कार्तिकी वारी आहे. संतांची कृपा लाभावी म्हणून आम्ही दरवर्षी पायी चालतो. त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या प्रवासाबद्दल सांगायला सुरुवात केली. वारीचा इतिहास, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि विठोबा यांच्याशी जोडलेली श्रद्धा त्यांनी उलगडून सांगितली. मी त्यांच्या गटासोबत काही वेळ चालण्याचा निर्णय घेतला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक अद्वितीय शांतता होती. डोक्यावर तुळशीची रोप घेऊन चालणाऱ्या महिलांमध्येही थकव्याची लक्षणं नव्हती. तुळशीचं रोप का? मी एका तरुणीला विचारले. तिने शांतपणे उत्तर दिले, तुळस म्हणजे भक्ती आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. आम्ही हे रोप डोक्यावर ठेवतो, कारण ते ईश्वराच्या सान्निध्याचा संदेश आहे. प्रत्येक जण आपली जबाबदारी सांभाळत होता. गटाच्या पुढे आणि शेवटी दोन रक्षक होते, पारंपरिक पोशाख घालून चालणारे. त्यांचा डौल पाहून काळ जणू मागे फिरल्यासारखा वाटत होता. तुम्ही प्रवासात अन्न कसं घेता? मी एका प्रमुख व्यक्तीला विचारलं. आम्ही अन्न नेत नाही. वाटेत गावोगावचे लोक आम्हाला अन्न देतात. त्यांच्यासाठी हे पुण्याचं काम असतं. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. वारीकरींच्या गटासोबत चालत असताना मी त्यांच्या उत्साहाचा साक्षीदार झालो. पायाला फोड पडलेले असूनही त्यांच्या गाण्यांचा आवाज कधी कमी झाला नाही. वारी म्हणजे भक्तीची अग्निपरीक्षा, वृद्ध काकांनी हळूच सांगितले. त्या प्रवासात मला जाणवलं की ही वारी केवळ एका देवस्थानाकडे जाणारी यात्रा नव्हती. ती होती एका गूढ जगाचा प्रवेशद्वार, जिथे श्रद्धा आणि परंपरा यांचा विलक्षण संगम होता. आळंदीच्या जवळ पोहोचताच वातावरण भारावून गेलं.
टाळमृदंगांचा गजर, संत ज्ञानेश्वरांच्या समाधीवरची गर्दी आणि भक्तीने ओथंबलेला जनसागर. मी माझ्या मनाशी विचार केला, वारकरींचा हा प्रवास किती विलक्षण आहे. हा केवळ पायी प्रवास नाही, ही आहे एका भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रवासाची अनुभूती. पण एक विचार सतत माझ्या मनात येत होता. हा प्रवास फक्त भक्तीपुरता आहे का, की यामागे आणखी काही गूढ अर्थ दडलेला आहे, जो मला अद्याप समजलेला नाही? वारीचे खरे स्वरूप उलगडण्यासाठी मला हा प्रवास पुन्हा अनुभवावा लागेल हे जाणवलं. वारीकरींच्या गटाला निरोप देताना त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान मी माझ्या डोळ्यात साठवून घेतलं. वारीच्या या प्रवासाने माझं जीवन बदलून टाकलं. तुम्ही कधी वारी अनुभवली आहे का? या भक्तीच्या महासागराचा भाग होऊन तुम्हालाही असं काही गूढ जाणवलं का? तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा. वारी हा प्रवास केवळ देवाकडे जाणारा नाही, तर आपल्या आतल्या आत्म्याकडे नेणारा आहे. ती श्रद्धा, भक्ती आणि गूढाचा एक अविस्मरणीय प्रवास आहे.